जुनी मिल चाळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
अखिल भारतीय वारकरी मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह श्री संत सोपान काका यांचा समाधी सोहळा आणि ग्रंथ कौस्तुभ एकनाथी भागवत जयंती शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त महादेव बुवा नाना शिंदे यांच्या रौप्य महोत्सवी पुण्यस्मरणानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा जुनी मिल कंपाऊंड येथे दोन जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत आयोजित केला गेला आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर यांनी आयोजित केलेले मुख्य आकर्षण म्हणजे या सप्ताहामध्ये टाळकरी वादक हे संपूर्ण वारकरी वेशभूषेत म्हणजेच नेहरू शर्ट, धोतर, टोपी, उपरणं याच वेशभूषेमध्ये दिसणार आहे.
भारतीय वारकरी मंडळ सोलापूर शहर व सोलापूर जिल्हा यांच्या वतीने या सिद्धेश सिद्धरामेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये सोलापूर नगरीमध्ये या ठिकाणी हा उत्सव सुरू आहे. दोन जानेवारी ते नऊ जानेवारी या कालावधीमध्ये वैकुंठवासी हरिभक्तीपरायण महादेव नाना शिंदे महाराज यांच्या पुण्यतिथीला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचबरोबर एकनाथ महाराजांची या ठिकाणी सोहळा मोठ्या पद्धतीने महाराष्ट्रभर साजरा केला जातो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साजरा केला जातो आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सोलापूरकरांच्या वतीने हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो आहे. वारकरी संप्रदायाची सगळी कीर्तनाची परंपरा अगदी योग्य पद्धतीने सांभाळण्याचा पूर्ण प्रयत्न या सात दिवसामध्ये या ठिकाणी होतो आहे.